नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पालघरमधील प्रसिद्ध उद्योजक विनोद अधिकारी यांच्या मनोर येथील वर्ल्ड वाईन शॉपच्या मॅनेजरला गुजरात पोलिसांकडून अटक करण्यात आली. ही कारवाई नियमबाह्य पद्धतीने गुजरात राज्यात दारू विक्री केल्याच्या प्रकरणी भावनगर पोलिसांनी केली आहे. गुजरात पोलिसांनी आरोपी मॅनेजरला घेऊन गुजरातच्या दिशेने रवाना केले आहे. तर पालघर जिल्हा उत्पादन शुल्क विभाग या प्रकरणात अजूनही निष्क्रिय असल्याचा आरोप आहे. गुजरात पोलिसांचा हा महिन्याभरातील दुसरा कारवाईचा प्रकार असून वर्ल्ड वाईन शॉपमधून नियमबाह्य पद्धतीने दारू गुजरात राज्यात विकल्याची नोंद आहे. पथक आरोपीला घेण्यासाठी तासभर ठाण्यात तटकळत राहिले, मात्र पोलिसांच्या कठोर भूमिकेनंतर कर्मचारी मनोर पोलीस ठाण्यात आणला गेला आणि शासकीय कारवाईनंतर गुजरातकडे रवाना झाला. कारवाईतून असे दिसून येते की नियमबाह्य दारू विक्रीसाठी उद्योजक कारवाईपासून स्वतःला बचावत असून कर्मचाऱ्यांवर जबाबदारी टाकली जाते. विशेष म्हणजे पालघर जिल्हा उत्पादन शुल्क विभाग आर्थिक देवाणघेवाणीमुळे आणि नियमबाह्य दारू विक्रीच्या प्रकरणात अजूनही निष्क्रिय असल्याचा प्रश्न उपस्थित केला जातोय. गुजरात राज्यात नियमबाह्य दारू विक्री संबंधी पोलिसांनी कारवाई आता कशी पुढे जाते हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers.